तुम्ही देखील रिटायरमेंटनंतर शेती करण्याचा विचार करताय? सावधान. नमस्कार मंडळी, जय जवान जय किसान. मंडळी, मी सध्या फौजमध्ये आहे आणि नुकतीच माझे पंधरा वर्ष सर्व्हिस पूर्ण झालेली आहे आणि मी माझा रिटायरमेंट प्लान तयार केलेला आहे. हे माझ्या पाठीमागे बघू शकता, ही जी झाडे वगैरे फळझाडे मी लावलेली आहेत, हा माझा रिटायरमेंट प्लान आहे. आणि मंडळी, मी माझ्या रिटायरमेंट प्लानविषयी जी माहिती आहे ते फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून शेअर करत असतो. तेव्हा बरेच मंडळी जे आहेत, जे शे नोकरवर्ग आहे, ते कमेंट करत असतात की आम्ही देखील रिटायरमेंटनंतर शेती करण्याचा विचार करत आहोत किंवा फळबाग लागवड करण्याचा विचार करत आहोत. मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छितो की कोणतेही काम करत असताना आपण पूर्वतयारी करायला हवी. आपण तहान लागली तेव्हा विहीर खोदायला गेलं तर अडचणी येऊ शकतात, कारण आपल्याला अगोदर तहान लागलेली असेल आणि त्यामध्ये आपण विहीर खोदायला घेऊ, त्यामुळे आणखी आपल्याला थकवा येईल आणि जास्त तहान आणखी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे तहान लागण्या अगोदर पाण्याची व्यवस्था करणे गरजेचे आहे, विहीर खोदणं गरजेचं आहे. सांगायचं तात्पर्य असं मंडळी की जोपर्यंत तुम्ही कुठेही नोकरीमध्ये आहात, सेवेमध्ये आहात, त्याच वेळेला रिटायरमेंटनंतरचा प्लॅन तयार करावा. तुम्ही जर म्हणत असाल की मी रिटायरमेंटनंतर सुरुवात करेल, उदाहरणार्थ बरेच मंडळी आहेत ते असं करतात की बाबा रिटायरमेंटनंतर आपण एखादा व्यवसाय करू, एखादं दुकान वगैरे टाकावं, एखादा बिझनेस करावा. परंतु रिटायरमेंटनंतर तुम्ही ते करत असाल, तुमच्याकडे जो पैसा आहे, सेविंग आहे, तुमचा बिझनेस वगैरे चालला तर ठीक, अन्यथा तुमचा जो पैसा आहे, तुमची सेविंग आहे ती संपून जाण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ मी आज नोकरी करत आहे, सर्व्हिस करत आहे आणि मी रिटायरमेंटनंतर जर म्हटलं मी काही लागवड करेल किंवा काही व्यवसाय करेल किंवा शेतीमध्ये उतरेन, त्यावेळेस माझ्याकडे जी सेविंग आहे ती संपून जाईल आणि माझं उत्पन्न वगैरे चालू व्हायला वेळ लागेल. त्यामुळे मी सेवेमध्ये असतानाच, माझी सर्व्हिस चालू असतानाच मी पूर्वतयारी चालू केलेली आहे आणि फळबाग लागवडी केलेल्या आहेत. ही माझ्या पाठीमागे बघू शकता, ही आपली एक एकर बाग आहे. यामध्ये आपण चारशे झाड सीताफळ, चारशे झाड आंबा आणि फिफ्टी सिक्स प्लांट छप्पन झाडं खजुराची लागवड केलेली आहेत.
मंडळी, ही जी आपली सीताफळाची बाग आहे ती सप्टेंबर दोन हजार तेवीसची लागवड आहे. केशर आंबा लागवड आहे ती देखील सप्टेंबर दोन हजार चोवीसची लागवड आहे. आणि ही आपण आता नुकतीच खजूर लागवड केलेली आहे. ती जी खजूर लागवड आहे ती आपली आठ जून दोन हजार पंचवीसची लागवड आहे. आणि आपण काही प्लांट्स म्हणजेच अर्धा एकरामध्ये कोकण बहाडोली जांभूळ देखील लागवड केली आहे. मंडळी, दोन वर्षामध्ये म्हणजे तिसऱ्या वर्षी आपल्या सीताफळ बागेला सुरुवात झाली उत्पन्न चालू व्हायला. आंबा बागेला तिसऱ्या वर्षी सुरुवात होणार आहे. आणि जी आपली खजूर बाग आहे, त्यानंतर जांभूळ बाग आहे, ती देखील येण्या येणाऱ्या काळामध्ये म्हणजे येत्या तीन वर्षामध्ये चालू होणार आहे. तेव्हा आपण जेव्हा घरी जाऊ, आपण जेव्हा सर्व्हिस सेवा पूर्ण करून आपण घरी जाऊ तर आपल्याला पैसा येण्यासाठी वाट बघायची गरज नाही. आपण घरी जाऊ तेव्हा आपलं उत्पन्न चालू झालेलं असेल, आपल्या हातामध्ये लगेच पैसा चालू होईल. आपण जर पूर्वतयारी केली नाही तर आपल्याला घरी जाऊन वाट बघावी लागेल पैसा येण्यासाठी. आता मी आहे उदाहरणार्थ, आज मला एक्स वाय झेड जे काही पगार असेल, मी घरी गेल्यानंतर मला उत्पन्न चालू व्हायला वेळ लागेल आणि माझ्या जे गरजा असतील, दैनिक गरजा असतील त्या पूर्ण करण्यासाठी मला अडचणी येतील जोपर्यंत उत्पन्न चालू होत नाही तोपर्यंत. परंतु मी जर पूर्वतयारी केलेली असेल तर माझं उत्पन्न चालू झालेलं असेल, म्हणजे मला घरी गेल्यानंतर पैसे यायची वाट बघायची गरज नाही, लगेच उत्पन्न चालू होतं आहे. त्यामुळं मी तुम्हाला असा सल्ला देईल मंडळी की तुम्ही पूर्वतयारी करावी, रिटायरमेंट प्लान अगोदर तयार करावा, उद्याची तयारी तुम्ही आजच करावी, तेव्हाच तुम्ही रिटायरमेंटचा विचार करावा. मग तुम्ही शेती करण्याचा विचार करत असाल, फळबाग लागवडीचा विचार करत असाल किंवा एखादा छोटा मोठा बिझनेस व्यवसाय करण्याचा विचार करत असाल, तुम्हाला काही देखील करायचे असेल तरी देखील तुम्ही पूर्वतयारी आजच करायला हवी. रिटायरमेंट प्लान पूर्वतयारी तुमची असायला हवी, तुमचा प्लान आजच तयार असायला हवा.